या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार वरुड तालुका व शहरच्या वतीने केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करण्यात आला. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प काल सादर केला. यामध्ये महाराष्ट्र राज्याला कुठल्याही प्रकारची भरीव अशी आर्थिक तरतूद नसल्याने अर्थसंकल्पात एकच दोष, महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष अशा घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटातर्फे वरुड शहरातील केदार चौक परिसरात करण्यात आल्या.
केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पाचा केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अर्थसंकल्पाचा
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आजच्या या अर्थसंकल्पासंदर्भात आपला काय विषय आहे, काय प्रतिक्रिया आहे सर?
काल जो तिसऱ्या मोदी सरकारने आपला पहिला अर्थसंकल्प मांडला, हा खरं पाहता संपूर्ण देशाचा अर्थसंकल्प असायला पाहिजे होता, परंतु मोदी सरकारने आणि माननीय श्रीमती निर्मला सीतारामन यांनी जो अर्थसंकल्प मांडला तो फक्त दोन राज्याचा अर्थसंकल्प मांडल्यासारखं केलेला आहे. एक म्हणजे बिहार आणि दुसरा म्हणजे आंध्र प्रदेश. तर या अर्थसंकल्पातून सामान्य जनतेचा कुठल्याही प्रकारे फायदा होईल असं वाटत नाही. सर्वसाधारण असा हा अर्थसंकल्प आहे आणि तरुण, बेरोजगार, शेतकरी, मध्यमवर्गीय यांना हा नाराज करणारा अर्थसंकल्प आहे असं दिसते. त्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सर्व मिळून या अर्थसंकल्पाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि खरोखरच सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हा प्रश्न या तुमच्या माध्यमातून विचारू इच्छितो.
शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बहुरूपी सर आहे सर, काय तुम्ही आज काय सांगू शकाल?
काल केंद्र सरकारने जो अर्थ अर्थसंकल्प सादर केला तो अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने देशाचा अर्थसंकल्प सादर करायला पाहिजे होता आणि देशाचा अर्थसंकल्प सादर केला, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामजी यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तो महाराष्ट्रावर अन्यायकारक आहे. कारण जर तुलना केली तर आंध्र प्रदेश आणि बिहारसारख्या राज्यांना मोठ्या प्रमाणात निधी त्यामधून दिला आहे, परंतु महाराष्ट्रावर कोणता राग काढला, कोणता रोष काढला हे कळायला मार्ग नाही. कारण लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे महाराष्ट्रातील जनतेने केंद्र सरकारला नाकारलं होतं आणि त्याचा कदाचित रोष म्हणून महाराष्ट्राला कुठलाही ठोस म्हणजे ठोस तर नाही की विशेष निधी तर दिलाच नाही, पण सामान्य निधीसुद्धा महाराष्ट्राला दिला नाही. आणि त्यामुळं आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सहकारी मंडळींनी आपल्या तालुक्यातील, आपल्या या वरुड तालुक्यातील सर्वसामान्याच्या ज्या भावना आहे त्या भावना या अर्थसंकल्पाबद्दल फार तीव्र आहे. कारण या अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्याचा विचार केलेला नाही. शेतकरी, शेतमजूर आणि जे आपले रोजगार आहे त्याचा विचार केला नाही. इकडे मोठ्या प्रमाणात एखाद्या ठिकाणी निधी द्यायचा आणि टॅक्सेशनच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात वसुली करायची, हाच केंद्र सरकारचा अर्थधंदा आहे. त्यामुळे त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलो.
आपल्यासोबत राजाभाऊ राजाभाऊ तुम्ही काय सांगू शकाल अर्थसंकल्पासंदर्भात?
हा जो केंद्र सरकारने जो अर्थसंकल्प मांडला आहे तो अर्थसंकल्प खरोखर फुसका अर्थसंकल्प ह्या सरकारने मांडलेला आहे. कारण की ह्या अर्थसंकल्प अर्थसंकल्पामध्ये आता आदिवासी, दलित आणि अल्पसंख्याकाकरता काही तरतूद केलेली नाही. त्याचप्रमाणे अल्पसंख्याकाचे जे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा काही मदत ह्या अर्थसंकल्पामध्ये केलेली नाही. म्हणून ह्या केंद्र सरकारचा आणि त्यांनी मांडलेल्या या अर्थसंकल्पाचा आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
केंद्राच्या अर्थसंकल्पासंदर्भात डॉक्टर विजय देशमुख सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल असं अर्थसंकल्पासंदर्भात?
केंद्र सरकारने जो आता अर्थसंकल्प स्थाप पा ठेवलेला आहे तो नक्कीच शेतकऱ्याच्या दृष्टीने काहीही उपयोगाचा नाही आहे. कारण शेतकऱ्याचा प्रत्येक अँगलनी शेतकरी हा मरूनच राहिला आणि हे सरकार गेल्या दहा वर्षापासून आणि आता हे अकराव्या वर्षात काहीही शेतकऱ्यासाठी करत नाही. आपल्या ज्या भागाचा जो विचार केला तर संत्र्यासाठी या सरकारनं आजपर्यंत काही केलं नाही. शेतकरी राब राब राबतो आणि संत्र्याला आपल्या इथचा मेन पीक असलेल्या संत्र्याला भाव मिळत नाही आणि त्यासाठी गेल्या अकरा वर्षापासून हे सरकार काही करत नाही. मी इथं सांगू इच्छितो की मनमोहन सिंगच्या सरकारच्या याच्यात जे बांगलादेशाचा जे टॅक्स होता तो सहा रुपये होता, आता तो एकशे एक टक्का यांनी केला आहे आणि एवढा महाग संत्रा कुठेच खपू शकत नाही. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे या अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करतो. आमचे सर्व कार्यकारी का कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या संकल्पाचा निषेध करतो.
आज केदार चौक परिसरामध्ये राष्ट् शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गटाच्या वतीने आज केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पासंदर्भात जाहीर निषेध करण्यात आला. नेमकं गरिबांच्या हक्काचा अर्थसंकल्प नाही आणि गरिबांच्या समस्या या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आल्या नाही असं आज बोललं जात आहे. पाहत रहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं, Chudamani news portal.